Hello friends, creative Pranjal या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर साहित्य पाहून आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेनच आपण आज काय बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या अत्यंत आवडीचा पदार्थ म्हणजेच बटाटावडा. तर झणझणीत आणि चमचमीत असे या बटाटावड्याला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी 7-8 बटाटे उकडून घेतलेले आहेत. बेसन पीठ घेतले 1 वाटी. इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं यांचा ठेचा घेतलेला आहे. हळद घेतली आहे, गरम मसाला, धन पावडर, कोथिंबीर चिरलेली बारीक आणि ते कढीपत्ता मी घेतलेला आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हे उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याचे मी सालं काढून घेतलेले आहेत आणि ते हाताने अशा प्रकारे बारीक करून घेते आहे. तर या ठिकाणी आपल्याला सुरीने बटाट्याच्या फोडी नाही करून घ्यायच्या आहेत, तर हातानेच आपल्याला अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत. तर हे सर्व बटाटे आपण हाताने असे मॅश करून घेऊयात. तर त्याच्यानंतर आपण इथे बेसन पीठ भिजवून घेऊयात. तर एका पातेल्यामध्ये मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ भिजवण्यासाठी जरासं मोठंसंच पातेलं घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये नंतर वडे डीप करता आले पाहिजेत. तर त्या पिठामध्ये मी टाकले आहे अर्धा चमच हळद, अर्धा चमच ओवा जो मी हातावरती बारीक मॅश करून घेतला आहे. त्याच्यानंतरनं अर्धा चमच टाकली आहे जिरी आणि अर्धा चमच लाल तिखट. तर लाल तिखट इथे कमीच वापरायचं आहे आपल्याला, कारण आपण ऑलरेडी मिरचीचा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत आपण चटणीमध्ये. त्याच्यानंतर चवीपुरतं घालायचं आहे मीठ. तर मीठसुद्धा इथे थोडं कमीच घालायचं आहे, कारण आपण जी चटणी करणार आहोत तर त्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर अशा पद्धतीने पाणी घालून आपण हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिश्रण आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे, चमच्याने नाही करायचं आहे, कारण चमच्याने गुठळ्या होऊ शकतात. तर आपल्याला याच्या गुठळ्या नाही होऊ द्यायचे, म्हणून आपण ते हाताने मिक्स करणार आहोत. त्याच्यानंतर या मिश्रणामध्ये मी 4 ते 5 चमचे हे तांदळाचे पीठ मिक्स करणार आहे, कारण तांदळाच्या पिठाने वडे आपले छान असे कुरकुरीत व्हायला मदत होते. तर आपण तांदळाचे पीठ या ठिकाणी मिक्स करून घेऊयात. तर अशा पद्धतीने स्मूथ असं बॅटर आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे आणि ते एकदम असं पातळ पण नाही करायचं आहे आणि एकदम घट्ट पण नाही करायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण छान असं स्मूथ मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी कोटिंगसाठी लागणारं बेसन पीठ मिक्स करून आपण ते भिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि आता आपण बटाट्याची चटणी करून घेऊयात. तर या ठिकाणी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलेले आहे जिरी, मोहरी आणि कढीपत्ता. जिरी, मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडला की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मिरचीचा ठेचा, ज्याच्यामध्ये आपण जिरं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. तर तो आपण तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. तर हे वाटण छान असं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले. तर मसाल्यामध्ये आपण घेतलेला आहे धन पावडर, गरम मसाला आणि हळद. तर आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. त्याच्यानंतर आपण इथे घालणार आहोत उकडून मॅश करून घेतलेले बटाटे. तर हे बटाटे मिक्स करून छान असं आपल्याला हे परतून घ्यायचे. बऱ्याच वेळा काही लोक हे मिश्रण परतत नाही तर डायरेक्ट मिक्स करतात, पण हे तेलामध्ये परतल्यानंतर त्याची एक वेगळीच टेस्ट लागते. त्यामुळं बटाटेवडे करताना हे मिश्रण नेहमी छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर या चटणीमध्ये आपण आता टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि हे मिश्रण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले एकजीव होईपर्यंत आपल्याला हा बटाटा परतून घ्यायचा आहे. आपला हा बटाटा आता छान परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकून आपण हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर बटाट्या वड्यासाठी लागणारे बटाट्याची चटणी आपली इथे तयार झालेली आहे. तर इथे हा बटाटा आपण थोडासा थंड होऊ दिलेला आहे आणि त्याच्यानंतरनं आपण आपल्याला हव्या त्या साईजचे बटाटे वडे बनवून घेऊयात. तर आपल्याला गोल बनवायचे असेल तर आपण गोल बनवू शकतो किंवा थोडेसे असे चपटे आपण वडे बनवू शकतो. तर एक साथच आपण इथे सगळे वडे एकदम बनवून घेऊयात. तर वडे तळण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि वरच्या कोटिंगसाठी आपण जे बेसन पीठ मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये मी जराही सोडा घातलेला नाही आहे. तर सोडा न घालता सुद्धा छान खुसखुशीत असे आपले वडे तयार होणार आहेत. कारण सोड्याऐवजी मी इथे जे कडकडीत तेल तापलेलं आहे आपण वडे तळण्यासाठी, तर त्या तेलामधलेच 2-3 टीस्पून तेल मी या पिठामध्ये मिक्स केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला या पिठामध्ये सोडा घालण्याची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण बटाटे वडे पिठामध्ये डीप करून तळून घेणार आहोत. तर पाहू शकता आपले छान असे बटाटे वडे तयार होत आहेत.
तर छान असा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपण या वड्यामध्ये जरासुद्धा सोडा घातलेला नाही आहे, त्यामुळे हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत. तर आपले हे वडे तयार झालेले आहेत. तर गरमागरम चटपटीत आणि झणझणीत असा वडा आपला तयार झालेला आहे. तर तो आपण सॉससोबत मस्तपैकी खायचा आनंद घेऊयात.